बऱ्याचदा असं होतं की एक करू नको असं म्हटल्यानंतर पण ते ऐकत नाहीत, तर तेव्हा अशा वेळेला काय चालू असतं नक्की?
अ, एक जी गोष्ट मला पटलेली आहे किंवा मला दिसते प्रॅक्टिकली, तो म्हणजे मुलाचा तुमच्यावरचा विश्वास.
हं. बरं.
म्हणजे तुमच्यावर एवढा विश्वास पाहिजे की तुम्ही सांगताय म्हणजे ते महत्त्वाचं आहे.
ओके.
म्हणजे अगदी सुरुवातीपासून तुम्ही ज्यावेळी त्यांना काही गोष्टी त्यांना देत नाही आहात किंवा हे करू नको असं म्हणतायत, सो शक्यतो माझं म्हणणं असं असतं की अशा गोष्टींच्याबद्दल सांगा की जे घडण्याची शक्यता जास्त आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे आता इकडे पळापळ करू नको, पडशील, पडलं तर लागेल.
हं.
सो अशीच जागा असली पाहिजे की जिथं पडण्याचे चान्सेस जास्त आहेत.
खोटं खोटं उगीचच नाही म्हणायचंय.
बरोबर, म्हणजे थांबवण्यासाठी खोटं काहीतरी सांगून.
वेळ मारून द्यायला असं नाही सांगायचं.
एक्झॅक्टली.
बरं.
सो याच्याने होतंय काय की मुलांना लक्षात येतं की अरे प्रत्येक वेळी त्यांनी ज्यावेळी सांगितलं त्यावेळी त्याच्यातलं काहीतरी घडलं होतं आणि मग तो विश्वास निर्माण होतो की उगाचच केव्हाही नाही थांबवत हे आपल्याला, ज्यावेळी महत्त्वाचं असतं त्याच वेळी ते सांगतात.
बरोबर. की आई बाबा हे सांगतायत म्हणजे हे खरं आहे. बरोबर.
आणि मग जसं मोठं होतात तसं सुद्धा ते कंडिशनिंग तसंच राहतं, मग ते आईबाबांचं ऐकत राहतात.
बरोबर. पण मग इथे चुकतोय आम्ही की सांगायला आम्ही काहीतरी तेवढ्यापुरतं काहीतरी खोटं मोठं सांगितलं जातंय आणि त्याचं.
हां, म्हणजे वेळ मारून देण्यासाठी काहीतरी खोटं सांगितलं जातं, त्यांना कळणार नाही, कळण्यात कळत नसल्याच्या त्या अवस्थेत असल्याचा फायदा घेतला जातो असं मी म्हणेन.